नमस्कार आनंदाचा क्षण आहे अभिमानानं आनंदाने मनात ते भरपूर आलाय का पण म्हातारपणा झुको आता तुम्ही पकडायचा खरं आहे ना मला आठवतोय मला आठवण पासष्ट वर्षात पूर्वीचा काळ समानध्येयाने प्रेरित झालेल्या आणि त्यातूनच मला जन्माला जाणाऱ्या माझ्या माता पित्यांचा साथ आपल्या माणसांविषयी प्रेम करणं या त्यांच्या मनातील खऱ्या खुऱ्या भावना होत्या त्यांनी बलक्या समाजाची गरज ओळखली होती आणि ती हवण्याची त्यांची आंतरिक तरवड होती ही आस पूर्ण करण्यासाठी कर्तव्यपूर्तीवर कष्टांवर त्यांचा प्रगाढ विश्वास होता

पाहत आहे या अशा व्यक्ती आहेत ज्यांनी सामंजस्यपूर्वक सहकार्याने मला पोट केलं आहे स्वतःच अस्तित्व काढून तुमच आणि माझ अस्तित्व जगत आहे आणि एवढं करू नये लोक व अधिकार प्राप्तीची मनिषाही ते पाळत नाही त्यांच्या तीस ते केवळ माझ्यावर प्रेम आणि कर्तव्यासाठी झोपून देणारी वृत्ती वर्ष ही आनंदाची बाब खरी पण त्याचबरोबर ती तुम्हाला सगळ्यात बरेच जबाबदारीची लोकविकासाच्या पैलू मी खूप जवळून पाहिले आहे वेगवेगळ्या बदलांना सामोरे जायचे असेल तर सजगता आणि तत्परता आला अभिच लागेल तुम्हाला जर खंबीरपणे उभे राहायचे असेल तर असे समजा की ही योग्य वेळ आहे सिंहावलोकनाची व दूरदृष्टीपूर्वक योजना हो त्यासाठी कृती प्रवत होण्याची केवळ माहितीने महाजन उभे न करता जीवनाभिमुख होण्याची मला माहित आहे ही तुमची शिकण्यास शिकवण्याची जागा आहे तुमच्या सुखदुःखाचे आदानप्रदान करणारी आपली परंपरा संस्कृती जगणारी मानसिक जगणारी अशी जागा आहे लोकसभा ही तर तुमची कमी बाजू ही खूप चांगली बाब आहे कारण अशा वैचारिक देवाणघेवाणीतून चिंतन मनन तर विकास साधला जातो मुलांना शिकण्यासाठी उद्युक्त करणारे त्यांना फुलवणारे जपणारे त्यांना माणूसपण शिकवणारे अत्यंत दुर्मिळ असं विथले वातावरण आहे